नमस्कार, मी Dr.BHARTI MADHAWAI, Vedasparsh cardiac hospital आणि रिसर्च सेंटरची संचालिका. आजकाल काय होतं की मधुमेहाचे रुग्ण प्रचंड प्रमाणात वाढलेले आहेत आणि अगदी ज्यांना वाटलं की मला साखर तर वाढलेली नाही ना रक्तामध्ये किंवा मला शुगर तर असणार नाही ना, असे सगळेच रुग्ण ज्यावेळेस डॉक्टरांकडे जातात किंवा आपल्याकडे येतात त्यावेळेस आपण HBA1C ही तपासणी करून घेत असतो. मग HBA1C जर वाढलेला असेल तर रुग्ण प्रचंड घाबरतो की आता काय करायचं. पण HBA1C म्हणजे नेमकं काय हे मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या भाषेत सांगते. आता बघा, आपल्या रक्तामध्ये हिमोग्लोबिन असतो हे आपल्याला माहित आहे. आता हा हिमोग्लोबिन काय करतो तर आपण जो श्वासावाटे घेतलेला ऑक्सिजन आहे या ऑक्सिजन बरोबर बाइंड होतो आणि सगळ्या शरीरामध्ये प्रत्येक सेलपर्यंत ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम हिमोग्लोबिन करत असतो. पण कधी कधी काय होतं की रक्तातली साखर सतत वाढत राहिली तर ही वाढलेली रक्तातील साखर या हिमोग्लोबिनला चिटकून बसते आणि जितक्या जास्त हिमोग्लोबिनच्या कणांना ही साखर चिटकत राहील तितका आपला HBA1C वाढलेला असतो. म्हणजे HBA1C म्हणजे काय तर हिमोग्लोबिनला चिटकून असलेली साखर म्हणजे HBA1C. आता हा HBA1C जर 5.7 पर्यंत आला तर समजायचं आपण नॉन डायबेटिक आहोत, आपल्याला साखर झालेली नाही, आपल्याला शुगर नाही. आता हा HBA1C जर 5.7 ते 6.4 इथपर्यंत असेल, म्हणजे 6ची पातळी ज्यावेळेस तो ओलांडतो तर समजायचं आपण प्री डायबेटिक फेजमध्ये आहोत. याचाच अर्थ काही वर्षानंतर, एकदम 4-2 वर्षानंतर जर आपण आहार विहारावर नियंत्रण ठेवलं नाही, जर व्यवस्थित व्यायाम केला नाही तर आपण भविष्यात शुगरचे रुग्ण असू शकतो, म्हणजे प्री डायबेटिक फेज आहे. पण ज्यावेळेस 6.5ची पातळी ओलांडली जाते HbA1c ची तर समजायचं आपण डायबेटिक आहोत आणि मग त्याच्यावर भरपूर वाढलेलं असेल. अगदी काल तर माझ्याकडे 29 वर्षाचा तरुण रुग्ण होता, त्याचा HbA1c 13 होता, म्हणजे इथपर्यंत सुद्धा वाढलेला असू शकतो. तर मग ज्यावेळेस ही पातळी खूप वाढलेली असेल तर समजायचं आपला हिमोग्लोबिन HbA1c जो आहे अनियंत्रित आहे, आपला मधुमेह कंट्रोलच्या बाहेर गेलेला आहे. कारण ही जी पातळी असते ही मागील 2 ते 3 महिन्याचा रेशो काढलेला असतो की सतत मागच्या 2-3 महिन्यापासून तुमच्या रक्तातील साखर अनियंत्रित आहे किंवा रक्तात साखर अतिशय जास्त प्रमाणात वाढलेली आहे. मग आता काय होतं की बऱ्याचदा आता आपण मगाशी मी म्हटलं की हा हिमोग्लोबिन काय करतो, ऑक्सिजन वाहून नेण्याचं काम करतो. मग ज्यावेळेस अशा हिमोग्लोबिनला साखर चिटकलेली असते तर ऑक्सिजनवर काही परिणाम होतो का? खरं तर कंट्रोलमध्ये असेल तर किंवा अगदी 8-9 पर्यंत असेल तर काही अडचण येत नाही. पण सतत तुमचं HbA1c 9च्या वरती राहत असेल तर मात्र ज्या हिमोग्लोबिनला साखर चिटकलेली आहे त्याला ऑक्सिजन चिटकत नाही किंवा ऑक्सिजन बाइंड होत नाही. मग प्रत्येक सेलपर्यंत हा ऑक्सिजन पोहोचत नाही आणि मग ज्या बारीक रक्तवाहिन्या असतात, छोट्या रक्तवाहिन्या असतात, आपल्या ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन जर मिळाले नाही तर मात्र त्या डॅमेज होतात, क्षतिग्रस्त होतात. मग अशा वेळेस मग याचा धोका कोणत्या रक्तवाहिन्या नसतो तर डोळ्याच्या ज्या बारीक रक्तवाहिन्या असतो त्या जर क्षतिग्रस्त झाल्या तर डोळ्याचे विकार निर्माण होऊ शकतात, किडनीचे आजार निर्माण होऊ शकतात किंवा मग पायांमध्ये बधिरता येणं हा सुद्धा एक प्रकार यामध्ये पाहायला मिळतो.
म्हणून मग HBA1C नियंत्रणात आणणं अत्यंत गरजेचं असतं. मग आता HBA1C जर आपला 6 किंवा 7च्या वरती सतत वाढून राहिला तर काय करायचं? सगळ्यात पहिलं आहे की आपली औषधी बदलायची वेळ आलेली आहे. आपल्या आहारामध्ये काहीतरी आपलं चुकतंय, त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा करण्याची गरज आहे. आता आहाराबद्दल जर म्हटलं तर बऱ्याच रुग्ण अतिशय गोंधळून गेलेले आहेत. आता काल परवा 1, 2, 3 रुग्ण माझ्याकडे असे होते की जे म्हणत होते, एक डॉक्टर म्हणता फळं खा, एक डॉक्टर म्हणता फळं खाऊ नका, हे खा ते खाऊ नका. याच्यामध्ये रुग्णांचा प्रचंड गोंधळ निर्माण झालेला आहे. युट्यूबवर एकाला फॉलो केलं तर एकाचं सजेशन वेगळं आहे, दुसऱ्याचं सजेशन वेगळं आहे. तर मग नेमकं मधुमेहामध्ये काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे, हा HBA1C नेमका नियंत्रणात कसा आणायचा, कोणती फळं किती मात्रेत खायला हवी, याच्यावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच अतिशय खात्रीशीर माहिती शेअर करेल, जेणेकरून तुमची साखर नियंत्रणात राहील आणि मधुमेह असून सुद्धा तुम्ही मधुमेह मुक्त जीवन जगू शकाल. धन्यवाद.